तर माझ्या छान अशा लहान मोठ्या बहिणींनो, चला मग व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता रोजची देवपूजा म्हणा की कोणतीही व्रत म्हणा की गुरुवारचे मार्गशीर्ष गुरुवार म्हणा, काही म्हणा, पण जेवढं काही पारवसं आहे ना घरातलं सगळं आंघोळीच्या आधी स्वच्छ केल्यानंतरच मी देवपूजा करते. तर आता सवय झाली आहे कायम, मी पहिलेच आंघोळ वगैरे नाही करत. भरपूरदा आता भरपूर जण पहिलेच आंघोळ वगैरे करून घेतात उठल्या उठल्या आणि मग कसं नंतर झाडून पुसून काढतात. तर मला झाडून पुसून आणि आंघोळीच्या अगोदर जेवढे काही कपडे हाताने धुवायचे असेल ते आंघोळीच्या आधीच धुतलेले बरे वाटतात. मग आंघोळ झाल्यावर मला ते कपडेसुद्धा धुवायची इच्छा होत नाही. तर माझं तर असं आहे बा. चला मग आता छान अशी रांगोळी काढून घेते. तर दोन पावलं काढत असते रोज म्हणा, पण आज छान अशी वेल पण काढून घेऊया म्हटलं. गुरुवार म्हटलं की सगळं आलंच. आता उंबरठा पूजन लेपन पण करते म्हणा मी, पण आज नाही केलं, फक्त उंबरा पुसून घेतलेला आहे. आपल्या दरवाजात काही नाही, थोडीशी छोटी जरी रांगोळी असेल ना तरी ते रांगोळीमुळे ना पूर्ण एंट्री दार खुलून येतो. तुम्ही कितीही तोरण लावा, काही लावा, पण छोटीशी रांगोळी जर खाली असेल तर ते पाहायला खरंच एक वेगळं आणि आकर्षक वाटते. चला मग आता तिथं तर रांगोळी काढूनच घेतली म्हणा मी दरवाजामध्ये. आता तुळशीजवळही काढून घेते म्हटलं छान अशी रांगोळी. आणि हे तुळशीजवळची रांगोळी चांगली कमीत कमी 2-3 दिवस राहते, ते कोणी हात वगैरे नाही लावत. दरवाजामध्ये तरी ये जा असते तर मिटूनच जाते म्हणा 1-2 दिवसाआड, पण तुळशीजवळची छान राहते. तुळशी मातासुद्धा एक लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे ना सगळ्या पूजे अगोदर तर तिची पूजा तर ही झालीच पाहिजे. तर मी ते अगरबत्ती लावून घेतली आणि छान असं मस्त दिवा लावून घेतलेला आहे. पूजेमधली अर्धी पूजा तर आपली इथे संपन्न होऊन जाते. आणि बरेच जणांना माहीत नसेल की तुळशी मातेचा एक मंत्र पण आहे, त्या मंत्राचा सुद्धा मी रोज जप करत असते.
महाप्रसाद जगजननी सर्वसौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरा नित्य तुलसी माते नमोस्तुते. महाप्रसाद जगजननी सर्वसौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरा नित्य तुलसी माते नमोस्तुते. जय मा तुलसी.
तर आता वेळ आहे ती म्हणजे की देवपूजेची. आता देवपूजा करणार आहे आणि गुरुवार म्हटलं की मी गजानन महाराजच्या साखळी पारायणमध्ये आहे. तर साखळी पारायणातला मला आज 20वा अध्याय आहे गजानन महाराजाचा. पहिले म्हटलं देवपूजा करून घेते आणि गजानन महाराजाचा अध्याय करून आपलं टाकून देते ग्रुपवर, ज्या ग्रुपमध्ये मी आहे त्या. आणि आज माझ्या नव्याचा बर्थडेसुद्धा आहे, त्यामुळे ती घरी आहे. नक्ष तर शाळेत गेला म्हणा, पण ती म्हणत होती की मम्मी मी आजचा दिवस राहतो ना, तर ठीक आहे म्हटलं जाऊ दे. आज तिचा बर्थडे पण आहे आणि आज तिचा बर्थडेसुद्धा आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. आणि पूर्ण दिवसभराचं रुटीन जेवढं माझे शक्य होईल तेवढं तुम्ही तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर पहिले आता देवपूजा करते आणि त्यानंतर मग आपलं.
गजानन महाराजाचा अध्याय वाचते आणि मग अजून परत गुरुचरित्राचा वगैरे अध्याय वाचते 14वा, थोडीफार स्वामींची सेवा, बस एवढंच करते. तर आता देवपूजा तर झालीच आहे म्हणा आणि मार्गशीर्षचा दुसऱ्या गुरुवारची पूजासुद्धा मानाने होऊन गेलेली आहे. आणि ज्या दिवशी आपल्या घरात व्रत वैकल्य असते त्या दिवशी घरात एक वेगळीच एनर्जी पण असते आणि एक पॉझिटिव्हिटी जे म्हणतो ना आपण तीसुद्धा एक वेगळीच असते. आणि त्या दिवशी नाही भूक लागत, नाही तहान लागत, ना काही लागत. तर या गुरुवारमध्ये तर मी मीठ तसंही खात नाही, कारण की 4 गुरुवार असतात तर मीठ वगैरे काही घेत नाही, फळ वगैरे खाते, नाहीतर अजून दुसरं काही खायचं असलं तर गोड खाऊन घेते, पण मीठ वगैरे नाही घेत. तर चला मग आता पूजा मांडणी झाली आहे, पोथी वगैरे वाचून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे केल्यानंतर मग महादेवाच्या मंदिरात पण जाते मी, जवळच आहे. तर आता महादेवाच्या मंदिरातून आली तर बघू शकता छान आपली मस्त अशी पूजा झालेली आहे, एकदम मनसोक्त आणि मनात भरणारी आजची माझी पूजा होती. आता मी एकदम सजावट वगैरे नाही करत, एकदम साधी सिंपल पूजा करते. आता माझ्याकडे मुकुट वगैरे पण नाही आहे म्हणा, आता इकडे MP भेटते की नाही तर माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये छान छान नवीन नवीन मुकुट भेटतात. आता मी जाईल नेक्स्ट टाईम तर नक्की घेऊन येणार आहे मस्त छान असं मुकुट. तर झाली आपली देवपूजा आणि आई पण बसली आहे आणि आई असल्यामुळे ना मला इतकी मदत होत आहे ना.
Happy birthday Navya.
Thank you.
किती वर्षाची झाली सांग?
12.
कपडे वाळू टाकायचे आता टाकी. 12 वर्षाची झाली ना? आज नव्याचा बर्थडे आहे ना, आज स्कूलमध्ये नाही गेली हा ना नव्या?
केक बनव ना.
हो बनवते ना केक, आणि केकही बनवायचाच आहे, फक्त बेक करून ठेवलेला आहे. आता बनवते. पूजा वगैरे झाली, मंदिरातून वगैरे आली, पोथी वगैरे गजानन महाराजाची सगळं वाचून झालेलं आहे. आईची मदत आहे म्हणून खूप चांगलं आहे.
सगळं झाल्यानंतर मस्त छान असं दुधामध्ये 2 केळं टाकले, केळाचं कालवण वगैरे केलं, ते खाल्लं मस्त. आणि खाल्ल्यानंतर आता म्हटलं नव्याचा बेक केलेला केक पूर्ण कंप्लीट करायचा होता, तर बेक अगोदरच करून ठेवलेला होता. मग क्रीम वगैरे बनवली आणि आज पायनॅपल फ्लेवरचाच केक बनवणार आहे. पायनॅपल फ्लेवर छान वाटते ना म्हणून. आता मी केक्सचे ऑर्डर्स वगैरे घेते, तर मग सगळं सामान माझ्याकडे अवेलेबल आहेच म्हणा. तर चला आता केक कंप्लीट करून झाला आणि जशी डिझाईन मला येते तशी डिझाईन मी बनवण्याचा प्रयत्न करते. आता भरपूर डिझाईन येतात म्हणा मला, पण साधा सिम्पलच केक बनवत असते मी माझ्या मुलांच्या बर्थडेसाठी. आणि आज परत तर घाई पण आहे, आता स्वयंपाक पण करायचे आहेत. आता 2 फॅमिली जेवायला आहे, जास्त कोणाला नाही सांगितलं, पण इथे जे राहतात माझी पूर्ण परिवार मोखेडला आहे, तर इथे माझी नणद वगैरे राहते, एक जाऊबाई मागे राहतात, तर त्यांचे 2 घरं आहेत, ते येतील मग. तर त्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर गुरुवारी एक व्हिडिओ पण अपलोड केला होता, तर त्याचा पण मी <laughs> व्हॉइस ओव्हर त्याच दिवशी दिलेला होता. मग हे केक केल्यानंतर मग व्हॉइस ओव्हर वगैरे दिला आणि मग तो व्हिडिओ अपलोड करून मग परत किचनमध्ये आली होती, स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर केक थोडाफार तयार झालेला आहे, आता फक्त त्याला डेकोरेट करायचं आहे स्प्रिंकल्स वगैरे टाकून. तर ते करीन म्हटलं रात्री आरामात, जेव्हा केक कापायचा राहील तेव्हा. तर संध्याकाळचा मस्त असा चहा घेतल्यानंतर मग आम्ही का स्वयंपाकाला लागलो होतो. तर इथे पहिले कढी वगैरे बनवणार आहे. कढीनंतर मस्त असे आता हिरवे वाटाणे यायला लागलेले आहेत मार्केटमध्ये, तर मस्त मटर पनीरची भाजीच बनवू म्हटलं. हिरवे मटर आता अवेलेबलच आहेत, तर फ्रोझनची आणण्यापेक्षा आता फ्रेश भेटत आहे, तर तीच भाजी मला बेस्ट वाटली, तर तीच भाजी करूया म्हटलं. आणि त्यानंतर कसं गरम छान अशा पुऱ्या आणि गोड म्हटलं तर काही स्वीट बाहेरूनच बोलवणार आहे, कारण की करायला आता वेळ नाही आहे ना. आता संध्याकाळची परत पूजा आरती असते, सेवा असतात, तर मग म्हणून असंच तसं करू आता. तर चला मग आता इथे काय आईची कढी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण तयारी तिनेच केली होती आणि पूर्ण स्वयंपाक पण तिनेच केला होता, फक्त मी तिला मदत केली होती. तर सगळं जेवढं काही लागते सामान सगळं काढून दिलेलं होतं. तर ह्या दोन वस्तू आम्ही थोडं लवकरच करून ठेवल्या होत्या, म्हणजे एका साईडला कसं मग गॅसही खाली पाहिजे ना, तर हे सगळं करून ठेवून दिलं एका साईडला. त्याच्यानंतर मग परत मी पूर्ण घर आवरलं. घरही आवरणं तेवढंच आवश्यक आहे. संध्याकाळच्या अगोदर पूर्ण घर आवरून घेतलं छान व्यवस्थित. आता पटकन मी मस्त अशी पुरीची कणिक भिजवणार आहे आणि पुऱ्याची कणिक म्हटलं की छान अशी घट्टच मळावी लागते, तर घट्ट मळून छान अशी ठेवून देते एका साईडला. संध्याकाळ होऊन गेलेली आहे, आता संध्याकाळची दिवाबत्ती पण करायची आहे ना, त्याच्या अगोदर कणिक भिजवून ठेवून देते. आणि भात तर गरम गरमच लावणार आहे, जिरा राईस करणार आहे. तर आता इथे पूजा आपली संध्याकाळी परत हळद कुंकू वाहून घेतलं. त्याच्यानंतर मग आता मस्त अशी आरती करून घेईन. सगळेजणच राहतात आरतीला, तर खरंच खूप छानही वाटते. संध्याकाळच्या आरतीला अजूनच प्रसन्नता वाटते. आणि ही पूजा तर असं आहे ना की उचलूशाच वाटत नाही, असं वाटतं की राहू द्यावं. आणि आजकाल ना फुलं पण नाही का तेवढ्या लवकर नाही चिमत, गरमीचं कसं लवकरच चिमतात, पण या दिवसाचे ना मस्त असे फ्रेशच राहतात. तर दुसऱ्या दिवशी पूजा उचलायच्या वेळेससुद्धा पर्यंत ताजे ताजेच फुलं होते, तर उचलायचं काही मनच नाही होत होतं. तर हिचा राहिलेला थोडाफार केक जो डेकोरेट करायचा होता तर तोही छान असा डेकोरेट करून घेते म्हटलं. म्हणजे मग कसं आहे, सगळे कामं तर झालीच म्हणा, स्वयंपाक पण या टायमिंगला आवरून घेतलेला आहे पूर्ण आणि गॅस ओटा पण स्वच्छ करून घेतला. तर चला मग आता हिचा जो काही केक आहे असा डेकोरेट मी केलेला आहे, कसा वाटला नक्की सांगा. अर्धा अर्धा किलोचा आहे पायनॅपलचा केक आणि मोजूनच केला मी, मोजून मेजरमेंट छान येते ना म्हणून. तर बघू शकता इथे नव्यासुद्धा तयार झालेली आहे आणि हा तिचा बर्थडेचा ड्रेससुद्धा आम्ही कालच घेऊन आणलेला होता. तिला रिलायन्समधूनच कपडे घ्यायचे होते यावेळेस, तर मग रिलायन्समधूनच मग आम्ही घेतलेला आहे हा ड्रेस तिचा आणि खूप छान आहे. म्हटलं यावेळेस काय पार्टीवेअर वगैरे ड्रेस नको घेऊ.
हॅपी birthday नव्या. आज आता नव्याचा केक आम्ही कापू.
त्यानंतर मी पण तयार झाली आणि बघू शकता इकडे आपली मस्त अशी पूजा आणि पूजा मांडल्यावर एक वेगळंच मस्त छान वाटत आहे आणि सुगंधित अगरबत्ती लावल्यावर घर अजूनच छान असं खुलून येते. तर चला मग बघू शकता पूर्ण घर आवरून घेतलेलं आहे आणि तिचा भाऊसुद्धा आलेला आहे की लवकरच केक वगैरे कापून म्हणून तो लवकरच आला.
त्याला
नंतर हे सुद्धा तयार झाले, नक्षसुद्धा तयार झाला. तर चला मग आता स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलं आहे आणि कसं बनवलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
तर इथे आहे मस्त अशी वटाणे पनीरची आपली भाजी आणि कलर तर तुम्ही बघू शकता, मस्त असा कलर आला आहे. आज यावेळेस आम्ही गंज मोठा घेतला, कारण की एवढा मीडियम साईजचा गंज नव्हता ना, म्हणून मोठ्याच गंजात मग केलेला आहे. इथे मस्त अशी कोशिंबीर तयार करून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथे जिरा राईस करून ठेवला मी कुकरमध्ये. इथे मस्त अशी कढी आहे आणि स्वीटमध्ये रसगुल्लेच बोलवले आहेत, तर बाहेरून रसगुल्लेच बोलवले आणि मग त्यानंतर गरम गरम पुऱ्या वगैरे काढू काढू आणि पापड वगैरे तळू. तर बघू शकता तिची आत्या आलेली आहे. आता आत्या म्हणत होती की तू केस बरोबर नाही केले, तर मग आत्यानी परत कंगवा घेतला आणि तिचं व्यवस्थित मस्त असे केस करून दिले.
24.
हो ना, तर आता 12ची झाली ना, ते 13 रनिंग.
हो ना, करून घे ना.
तुम्ही करा बरं.
हा, सुपारी आता काढली ना अंदर आहे. मग तर पूजा मांडली ना. इकडे यायचं पण हे बसले थोडे.
Happy birthday to you.
Happy long life to you. Happy long life to you. Happy long life dear Navya. Happy birthday to you.
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है.
हे बेशरम पोरगी. एवढं पहिलं पाहिजे.
अरे तू का हा.
तू कशी पळून राहिली? हे सगळे श्वेताचे, हे श्वेताचेच भाचे आहे सगळ्या, श्वेताताईच्या. कधी नाही.
तर अशा प्रकारे मस्त असा नव्याचा birthday सेलिब्रेट केला आम्ही घरच्या घरी. तर यावेळेस पण मार्गशीर्षचाच गुरुवार आलेला आहे आणि पहिला जेव्हा वाढदिवस आला होता ना तिचा फर्स्ट birthday, त्या दिवशीसुद्धा मार्गशीर्षचा गुरुवारच होता आणि मी तेव्हा मोखेडला राहायची आणि तेव्हासुद्धा मी पूजा मांडलेली होती. तर माझे दोन्ही मुलं छान असे पवित्र महिन्यातले आहेत. तर नव्या मार्गशीर्ष महिन्यातली आहे, तर नक्ष माझ्या श्रावण महिन्यातला आहे. तर चला मग व्हिडिओचा एंड करणार आहे. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.